नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी राजश्री तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण चॅनलमध्ये पुरणपोळीचा पूर्ण महाराष्ट्रीयन पद्धतीने म्हणजे एक ऑथेंटिक पद्धतीने पुरणपोळीचा स्वयंपाक सोबत हिरव्या मिरचीची कटाची आमटी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तर खूपच छान ही आमटी लागते आणि रेसिपी पूर्ण बघा, आवडते तर लाईक शेअर सबस्क्राईब तेवढं नक्की करा. चला वेळ न घालवत आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा मी एक वाटी डाळ घेतली आहे, त्यासाठी 3 ग्लास मी कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवते. त्यामध्ये 1 चमचा तेल आणि हळद टाकते. तेलामध्ये डाळ वतू येत नाही आणि हळदीमुळे कलर पुरणाला छान येतो. तर आता हे सगळं मिक्स करून घेते. पाणी गरम 5 मिनिटासाठी मी व्हायला ठेवणार आहे. त्याच्यानंतर यामध्ये 5 मिनिटं झाले, पाणी गरम झाले, मग यामध्ये डाळ टाकून घेऊया. मिक्स करून घ्यायचं आणि आता कुकरचं टोपण लावून मीडियम गॅसवर 4 शिट्ट्या याच्या करून घ्यायच्या. दुसरीकडे आता डाळ शिजते तोपर्यंत आपण पुरणासाठी लागणारा गूळ खिसून घेऊयात. तर 1 वाटी डाळ घेतली, सो मी 1 वाटीच गूळ घेणार आहे. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण कमी करू शकता. गूळही आपला चिरून झालेला आहे. आता 2 शिट्ट्या झाल्या डाळीच्या, अजून 2 होतात तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवर गुळवणी करून घेणार आहोत. तर मी तर 1 ग्लास पाणी गरम करायला ठेवते, त्याच्यामध्ये साधारणतः पाऊण वाटी गूळ टाकणार आहे. आता हा गूळ टाकला, त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं, वेलदोडे टाकायचे आणि सुंठ असेल तर सुंठ टाका, नसेल तर थोडंसं आलं ठेचून यामध्ये टाका. बारीक गॅसवर 7 ते 8 मिनिटासाठी हे जे पाणी आहे गुळाचं ते मस्त उकळून घ्या. ज्यावेळेस हे पाणी उकळतं त्यावेळी मस्त अशी आपली गुळवणी तयार होते. आता गुळवणी तयार आहे आणि आपली डाळसुद्धा शिजून तयार आहे. कुकर थंड होतोय तोपर्यंत आता आपण पीठ मळून घेऊया. मी इथं गव्हाचं पीठ चाळून घेतलं, त्यामध्ये चवीपुरतं मीठ, 1 चमचा तेल टाकते. तुम्ही फक्त या पिठाच्या पुरणपोळीच करणार असेल तर 1 चमचा हळदसुद्धा यामध्ये टाका. मला थोड्या चपात्यासुद्धा याच्या बनवायच्या होत्या, सो मी हळद टाकलेली नाही. पीठ चांगलं मळून घ्यायचं, तेल टाकून पुन्हा 2-3 मिनटं चांगलं कणिक ही आपल्याला कुस्करून म्हणजेच भिजवून घ्यायची आहे. नंतर कमीत कमी अर्धा तास तरी ही झाकण ठेवून भिजवून घ्यायची. आता मी इथं कणिक मळून तयार आहे, तर झाकण ठेवून अर्ध्यासाठी भिजायला ठेवते. आता आपण आमटी हिरव्या मिरचीची कटाची कशी करायची ते बघूयात. तर त्यासाठी इथं मी 7 ते 8 मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता, 3-4 लवंग, 3-4 मिरे, 1 चमचा धनं, लसूण, 2-3 चमचे खिसलेलं खोबरं, एक मीडियम साईजचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. आता हे सगळं आपण भाजून घेणार आहोत. कढई गरम करून तेल टाकून त्यामध्ये पहिला मी कांदा मीडियम गॅसवर लाल होईपर्यंत भाजून घेते. कांदा भाजला की खोबरं भाजणार आहे.
खोबरंसुद्धा लालसर भाजून घेतलं की मग आपण जे धनं, लसूण आणि लवंग मिरं आहे ते सुद्धा बारीक गॅसवर भाजून घ्यायचं. तुम्हाला इथं खडा मसाला का वापरायचा नसेल तर गरम मसाला तुम्ही आमटी ज्यावेळेस आपण मसाला भाजतो तेलात त्यामध्ये वापरू शकता. आता लास्टला मिरची भाजणार आहोत. मिरची भाजताना झाकण ठेवून मिरची भाजा, अदरवाईज मिरची तेलात भाजताना फुटते, आपल्याला भाजू शकतं. सो झाकण ठेवून 3-4 मिनिटासाठी भाजून घ्या. आता सगळं भाजून तयार आहे आपलं वाटण. आता ते वाटण्याआधी थंड होते, सो आपण तोपर्यंत डाळीमधलं पाणी काढून घेऊयात आणि डाळ कितपत शिजली हेही चेक करूया. बघू शकता डाळ मस्त अशी शिजली आहे. तर याच्यातलं आता आपण पाणी सगळं एका चाळणीमध्ये साईडला काढून घेणार आहोत. तर आता हे पाणी आपण कट म्हणून आमटीला वापरणार आहोत. कटाच्या आमटीसाठी ह्याचा येळवणी म्हणतात याला, तर त्याचा वापर करणार आहोत. तर आता इथं सगळं पाणी निघलेलं आहे. डाळ साईडला घेतली मी आणि आता त्यामध्ये एक वाटी गूळ टाकून डाळ आपली जी आहे म्हणजे पुरण छान परतून घ्यायचं आहे. बारीक गॅसवर पुरण परतायचं, घाई करायची नाही, कारण गुळामुळे पुरण लगेच खाली लागतं आणि करपतं. पुरण इकडे परतते तोपर्यंत पलीकडच्या गॅसवर मी भात लावते आहे. तर पोळ्याच्या आमटीवर मग ती हिरव्या मिरचीची कटाची असो किंवा लाल आमटी असो, त्याच्यासोबत आपला इंद्रायणीचा चिकट भात खूप मस्त लागतो. सो मी तरी म्हणेल की इंद्रायणीचाच भात तुम्ही या आमटीसोबत ट्राय करा. तर आता पुरण परतत आलं, यामध्ये चिमूटभर मीठ, खिसलेलं थोडंसं जायफळ चिमूटभर आणि वेलदोड्याची पूड टाकून मी पुन्हा 4 ते 5 मिनिटांसाठी बारीक गॅसवर पुरण परतून घेते. पुरण आता घट्ट झाले, चाकू रोवून बघितलं तर आपला चाकू पडत नाही, याचा अर्थ पुरण आपलं तयार आहे. चला आता पुरण जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच पटपट वाटून घेऊया. दुसरीकडे भाताच्या सुद्धा शिट्ट्या होत आहेत. तर गरम पुरण आहे त्यामुळे पटपट वाटलं तर 3 ते 4 मिनिटाच्या आतच पुरण सगळं वाटून झालं आणि बघू शकता वेस्टसुद्धा काही नाही. तर मस्त असं पुरण वाटून झालेलं आहे. हे बघा छान तयार झालेलं आहे. तर आता आपण आमटी टाकून घेऊया पहिली. तर मी इथं जे आमटीसाठी भाजलेलं सामान आहे ते एकसारखं वाटून घेते आणि हे वाटलं की त्याच्यानंतर जी ही डाळ आहे ती सुद्धा वाटणार आहे. आता वाटून झाले, टोप गरम केला, एक पळी तेल टाकलं, जिरं मोहरी चांगली तडतडून घ्यायची तेलामध्ये, कढीपत्तासुद्धा टाकायचा आणि मग यामध्ये जे हिरवं वाटण आहे तर ते टाकून घ्यायचं. हे वाटण तेलामध्ये छान परतून घ्यायचं. त्याला तेल सुटलं की आपल्या आमटीला कलर आणि वरती जी तरी ती खूप छान येते. अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठसुद्धा यामध्ये टाकायचं. बघू शकता मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये जे आपण येळवणी ठेवलं होतं डाळीचं पाणी तर ते टाकून घेऊया. सोबत जी डाळ वाटली होती मिक्सरला ती सुद्धा टाकली. आता तुमच्या किती तुम्हाला थिक पाहिजे किंवा पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाका आणि बारीक गॅसवर 10 ते 12 मिनटं ही आमटी आता उकळून घ्या. आता आमटीला बघू शकता छान मोहर आलेला आहे. मी दुसऱ्या गॅसवर बारीक गॅस करून आमटी उकळायला ठेवली आहे. आता दुसरीकडे आपण कुरवडी भजी तळून घेऊयात. तर इथं मी मुलांसाठी पहिल्यांदा फ्रायम्स तळून घेते.
भजीचं पीठ भिजवताना मला शूट करता आलं नाही, कारण मोबाईलची बॅटरी ऑलरेडी खूप लो झाली होती. सो मी मोबाईल थोडा थोडा वेळ चार्जिंगला लावून राहिलेलं शूट करत होते. सो थोडं टाईम कन्झ्युमिंग झालं, पण ऑलमोस्ट एका तासात माझा स्वयंपाक आवरला होता. भजीच्या पिठामध्ये मी 2 चमचे गरम तेल टाकलं, त्यामुळे भजी कसे छान कुरकुरीत होतात. भजी तळताना मीडियम गॅसवर तळून घ्यायची. बारीक गॅस असेल तर भजी तेल जास्त ॲब्झॉर्ब करतात आणि जर फुल गॅस ठेवला तर वरून पटकन करपतात, आत कच्ची राहतात. सो मीडियम गॅसवर भजीसुद्धा तळून घेतली. आता आपला पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक तयार झालेला आहे, फक्त राहिले त्या पुरणपोळी. चला आता त्यासुद्धा बनवून घेऊया. पीठ बघू शकता छान भिजून तयार आलेलं आहे. तर आता मी पुन्हा त्याला 1 मिनिटासाठी थोडंसं घोळचून घेतलं आणि पुन्हा मोबाईल चार्जिंगला लावला आणि थोडं चार्ज झालं की मग पुन्हा शूट करायला घेतलं. तर एक पोळी माझी ऑलरेडी लाटून झालेली आहे, दुसरी पोळी कशी भरते ती मी दाखवते. एक उंडा घेतला आणि त्यामध्ये पुरणाचा एक छोटासा गोळा करून पूर्ण व्यवस्थित गोल करून हा उंडा भरून घेते. जे वरचं पीठ शिल्लक राहतं ते काढून टाकायचं नाही, बरीच लोकं हे काढून टाकतात, त्यामुळे पुरणपोळी फुटते. तर ते पुरणजाचं जे पीठ आहे ते काढायचं नाही आणि पुरण भरपूर भरायचं पुरणपोळीमध्ये, ज्यामुळे पुरणपोळी खायला मजा येते, अदरवाईज चपाती खाल्ल्यासारखंच लागतं. तूप लावून पुरणपोळी मी दोन्ही साईडून छान अशी भाजून घेते. खरं म्हटलं तर तुपाशिवाय पुरणाच्या पोळीला मजा नाही. तुपाची पुरणपोळी गरम गरम तव्यातनं ताटात असं खायला भेटणं म्हणजे खरंच नशीब आहे आणि ते फक्त आपल्याला आपल्या आईच्या घरी म्हणजेच माहेरीच फक्त शक्य होतं. चला आता आपण पुरणपोळी लाटून घेऊया. पुरणपोळी लाटताना नेहमी दोन्ही साईडून आणि हलक्या हाताने दोन बोटांमध्ये बेलणं फेरून लाटायची, तरच पुरणपोळी छान टमटमीत फुगते आणि लुसलुशीत पण होते. तर पुरणपोळी लाटून तयार आहे आणि आता आपण पुन्हा पुरणपोळी भाजून घेऊया. तवा गरम करून त्याच्यावरती तेल तूप टाकायचं आणि पुरणपोळी भाजून घ्यायची. शक्यतो पहिल्यांदा पुरणपोळी हातानेच उलटायची, म्हणजे ती फुटत नाही. पहिल्यांदा जर उलटण्याने उलटली तर ती फुटण्याची शक्यता असते. आमटीसुद्धा तयार आहे, तर मी इथं आमटीचा गॅस बंद केला. पुरणपोळी छान टमटमीत फुगले, तर मी तूप लावून दोन्ही साईडून छान भाजून घेते. बघू शकता पुरणपोळी खूपच छान तयार झाली, म्हणजे बघता क्षणी खावीशी वाटते अशी तयार झालेली आहे. तर चला आता आपण देवाला ताट करायला घेऊयात पहिल्यांदा. तर होळी आहे आज, होळीसाठी पण मी नैवेद्य भरते आणि देवासाठी सुद्धा. आमटी तयार झालेली आहे. या आमटीमध्ये तुम्ही लिंबू टाकून खा भातासोबत, खूप छान लागते. बाकीची रेसिपी केली नाही केली पण आमटीची रेसिपी अजिबात मिस करू नका, ही नक्की ट्राय करून बघा. एकदा गेलं तर तुम्ही सारखी सारखी करणार. आता इथं मी पहिल्यांदा गुळवणी, त्यामध्ये दूध आणि साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. आमटी, भात, पुरणपोळी आणि फ्राईंग पापड, वरती तुळशीचं पान टाकून मी देवासाठी नैवेद्य तयार केला. पण यामध्ये भजी निवदाला लावायला, म्हणजे मी निवदाच्या ताटाला लावायला मी विसरले, जे पुन्हा मी आठवल्यानंतर देवाला दाखवले, पण यामध्ये शूट करायचं राहून गेलं. एनिवे, तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि पुन्हा भेटत एखाद्या नवीन रेसिपीसोबत. Till then, bye.